अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या समन्यायी आयात शुल्क धोरणाचे तीव्र पडसाद आज आशियाई शेअर बाजारात उमटले. आज आठवड्याच्या पहिल्याच दिवशी मुंबई आणि राष्ट्रीय शेअर बाजारात मोठी पडझड झाली. आज बाजार उघडताच सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये तीन टक्क्यांहून अधिक घसरण झाली. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक दोन हजार आठशे अंकांनी घसरून बहात्तर हजार पाचशे एकोणसाठ अंकांवर पोहोचला, तर निफ्टी आठशे एकोणऐंशी अंकांनी घसरून बावीस हजार चोवीसपर्यंत खाली आला. Hindustan Unilever, Power Grid, Bharti Airtel, I T C, Asian Paints, Nestle India, Bajaj Finserv, Titan, Kotak Mahindra, Ultra Simco, Maruti यांच्या समभागांमध्ये पहिल्या सत्राच्या सुरुवातीलाच मोठी घसरण दिसून आली. शेअर बाजारातल्या पडझडीबद्दल अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांनी दूरदर्शनला अधिक माहिती दिली आहे.
अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मोठ्या प्रमाणावरती जे धोरण जाहीर केलं टॅरिफचं, त्याच्यानंतर जी पडझड झाली मार्केटमध्ये आणि शुक्रवारी जास्ती करून आपण बघितलं की एक संकेत होता की या सोमवारी काय होईल. आणि अर्थातच आशियन मार्केट आपण बघितलं तर जपान असू दे, हाँगकाँग हाँगकाँग असू दे, प्रत्येक ठिकाणी आठ ते दहा टक्क्याची पडझड झाली. अर्थात भारतीय शेअर बाजार त्याला काही अपवाद असू शकत नाही. आपण पण बघितलं की निफ्टी आणि स सेन्सेक्समध्ये पण त्याच प्रमाणात घट झाली आणि गुंतवणूकदार अशा वेळेला हे अगदी नैराश्य येतं गुंतवणूकदारांना. पण हे लक्षात ठेवलं पाहिजे की भारत म्हणजे जे काही तीन देश आहेत सध्या तरी, भारत, इस्रायल आणि त्याचबरोबर व्हिएतनाम, हे अमेरिकेबरोबर काही वाटाघाटी करू घालतायत आणि त्यातून काहीतरी नक्कीच मार्ग निघेल. आत्ताच्या बातमीप्रमाणे सुमारे पन्नास देश हे अमेरिकेच्या टचमध्ये आहेत आणि यातून नक्कीच काहीतरी निष्पन्न होईल असं वाटतंय. आत्ताच्या घडीला आपण जर बघितलं, हँगसेंग जवळजवळ दहा टक्के, निकेई सात टक्के आणि खाली आहे. आणि अर्थातच बी एस सीचा विचार केला तर तिथे सुद्धा त्याच तऱ्हेची जी पडझड आपल्याला दिसते, साधारण चार टक्के दोन्ही डाऊन आहेत. ह्यातून एक धडा असा शिकायचा पाहिजे गुंतवणूकदारांनी की कुठलीही ज्याला म्हणतो हडबड न करता शांत राहणं, एस आय पी आपली गुंतवणूक ती तशीच चालू ठेवणं आणि भारत ही कन्झम्पशन इकॉनॉमी आहे, त्यामुळे आपल्याला यातून नक्कीच मार्ग दिसेल. आणि द्विपक्षीय वाटाघाटी ज्या वेगवेगळे देश करतील अमेरिकेबरोबर, म्हणजे आता डब्ल्यू टी ओ मागे सारून अशा तऱ्हेची वाटाघाटी होऊन काहीतरी निष्पन्न होईल अशी आशा ठेवण्याला काहीच हरकत नाही.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रति आयात